मंगरूळपीर शेलू बाजार येथे चालतो दर गुरुवारी गजानन माऊलीचा गजर. विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. तालुका मंगरुळपीर येथील शेलू बाजार येथे दर गुरुवारी असतो गजानन माऊलींचा गजर. तसेच गजानन महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार हा लोकवर्गणीमधून झालेला असून या ठिकाणी महिला मंडळ यांच्या सहाय्यतेमुळे व तसेच सर्व श्रद्धावान भाविकांसमवेत या ठिकाणी दर गुरुवारी गजानन माऊलीचा गजर चालू असतो आणि तसेच भोजनदानाचाही कार्यक्रम आयोजित केलेला असतो. या कार्यक्रमाला शेलू बाजारमधील बऱ्याच श्रद्धावान भाविकांची उपस्थिती असते. तसेच कार्यक्रमात महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी दुर्गा दुगाने या नेहमीच कार्यरत असतात. तसेच आमच्या विशेष प्रतिनिधी यांना तेथे आमंत्रित करून समस्त महिला मंडळांनी त्यांचा उत्कृष्ट महिला पत्रकार म्हणून सन्मान केला. तर बघूया विशेष प्रतिनिधीची विशेष अपडेट आमच्या माध्यमातून. संपूर्ण बातमी बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Maharashtranews24live विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मंगरुळपीर तालुक्यामधील सेलू बाजार या गावामध्ये. या गावामध्ये गजानन महाराज यांच्या आरतीनिमित्त गुरुवारी इथे भोजनदानाचा प्रोग्राम असतो आणि या भोजनदानाच्या प्रोग्रामला तुम्ही बघताय की आरतीला आणि हे जे सगळा जो प्रोग्राम आहे हा महिलांच्याच उपस्थितीमुळे हा प्रोग्राम इथे दर गुरुवारी होत असतो. तर या प्रोग्रामचा काय उद्देश आहे, काय कन्सेप्ट आहे, तर आपण विचारूया मॅडमना काही प्रश्न. मॅम, नाव सांगा तुमचं प्रथमतः. मॅम, इथे जे बोर्ड लागलेला आहे तर त्या बॅनरला जो प्रोग्राम होतो तो प्रोग्राम घडवून आणण्यासाठी महिला घेतात असं इथं दिसतंय. तर मॅम, या प्रोग्रामच्या मागचा उद्देश काय आहे?
महिलांनी, प्रत्येक महिलांनी धार्मिक व्हावं, महिलांचं संघटन वाढल्यामुळे प्रत्येक महिला काहीतरी वेगळं करू शकतात व महिलांच्या हाती प्रत्येक क्षेत्रामध्ये.
तुम्ही जो हा प्रोग्राम घडवून आणला, तर तुम्ही नेहमीच महिलांना समोर घेण्यासाठी तळमळ करत असता, तर या प्रोग्रामच्या मागचा तुमचा कन्सेप्ट काय?
पुरुष व स्त्रिया मिळून हे कार्य होत आहे. इथे माऊलीचे भक्त बरेच जुळलेले असल्यामुळे आजीवन अन्नदाते देवानंद चौधरी यांनी 152 लोक केलेले आहेत. तसेच राजूभाऊ साळवे यांनी निस्वार्थ सेवा दिलेली आहे. तसेच राहुलभाऊ वानखडे सोनाळा सरपंच यांचे मार्गदर्शन लागलेले आहे. उद्धवरावजी त्यांचे पण मार्गदर्शन लागलेले आहे. ज्ञानेश्वर भाऊ देवळे सेवेकरी, तसेच अन्य माझे सेवेकरी व महिला वर्ग असे नेहमी सेवा देत आहे आणि जगामध्ये खूप चांगल्या प्रकारे इथं कार्य घडत आहे. आज सर्व संघटित असल्यामुळे हे कार्य शेवटाला जात आहे. निमित्त मात्र माऊलीचे सेवेकरी आहे आणि सार्वजनिक लोकवर्गणीतून बांधलेलं एक हे मंदिर भवितव्य आहे. जय गुरुदेव, जय गजानन.
इथे जो कार्यक्रम तुम्ही बघताय की सगळ्या महिलांची हजेरी आहे आणि सगळ्या वर्गणीमधून हे मंदिर बांधलेलं आहे. आणि ह्या ज्या दुर्गा दुधाने मॅडम आहेत ना, नेहमीच महिलांना आर्थिक कमजोरी असो किंवा मग त्यांचं महिलांचं मनोबल खचलेलं असो, त्यांना ग्रीप देण्यासाठी नेहमीच कार्यरत असतात.